रोटरी क्लब मलकापूर आणि कृष्णा विश्वविद्यापीठ कराड आणि बनपुरी गावचे सरपंच यांच्या वतीने महिला आरोग्य शिबिर आपण बनपुरी गावामध्ये आज अ, चा- चालू केलेलं होतं. त्या शिबिराला प्रचंड असा चांगला रिस्पॉन्स मिळाला. याच्यामध्ये महिलांची आपण आरोग्य तपासणी डॉक्टरांच्या मार्फत, तज्ज्ञ डॉक्टरांच्या मार्फत केली आणि त्याचबरोबर त्यांचे ब्लड शुगर चेकिंग कॅम्प केला आणि त्यां- त्यांना मोफत औषधोपचार पण केले. ते टोटली औषधं फ्रीमध्ये आपण पेशंटसाठी उपलब्ध करून दिली. त्याचबरोबर कृष्णा विद्यापीठाच्या आशा एक्सप्रेस व्हॅन आपल्या रोटरीची, त्या त्यामार्फत भरपूर अ, महिलांचं आपण अ, कॅन्सर तपासणी स्क्रीनिंग आपण इथे केलेले आहे. त्यासाठी अ, गावकऱ्यांचा आणि महिलांचा खूप सारा रिस्पॉन्स आणि चांगली प्रतिक्रिया मिळाली. धन्यवाद.